Bhadgaon येथील खान्देश विभागीय कोळी वधूवर परिचय मेळावा आज दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता भडगाव शहरातील D.Ed. College, Badad road येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी चाळीसगाव पंचायत समितीचे माजी सभापती बाबूलाल मोरे व प्रमुख पाहुणे म्हणून चोपड्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे, पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार ईश्वरप्पा पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. वधूवर मेळाव्याचे आयोजक अनिल सावडे गिरड, सुनील मोरे, दिलीप सोनवणे, संजय कोळी हे होते. यावेळी जिल्हाभरातील कोळी समाज बांधवांसह वधूवर पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. वधूवर त्यांच्या पालकांनी यावेळी मेळाव्यात स्वतःचा परिचय करून दिला. तसेच उपस्थित मान्यवर व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. तर समाज बांधवांतर्फे आयोजकांचा सत्कार देखील करण्यात आला. वधूवर यांबाबत अधिक माहितीसाठी आयोजकांशी संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांतर्फे यावेळी करण्यात आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.